नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. मित्रांनो, मालिकेमध्ये आपल्याला बघायला मिळते की कशा प्रकारे आता जीवा जेव्हा दारू पिऊन गाडी चालवत येत होता त्यावेळेस त्याला पोलिसांनी अडवलेलं असतं आणि पोलिसांनी आता त्याला पकडलेलं असतं. त्याच्याकडे कोणतेही डॉक्युमेंट्स नसतात, त्याच्यामुळे पोलीस सगळे काही त्याला आता जेलमध्ये घेऊन जाणार असतात. सोबतच त्याने दारू पिलेली असते, ड्रिंक अँड ड्राईव्हची केस असते, त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम झालेले असतात. परंतु आता या प्रॉब्लेममधून त्याला वाचवण्यासाठी आलेली असते ती नंदिनी आणि नंदिनी जेव्हा त्याला वाचवायला येते तेव्हा मात्र आता ती त्याची फारच काळजी घेत असते. जीवा हे सगळं बघत असतो आणि त्यालाही विशेष वाटत असतं की नंदिनी इतकं सगळं होऊन देखील आता मला साथ देते आणि नंदिनी इतक्या आत्मीयतेने त्याला समजून घेण्याचा प्रयत्न करते आणि त्याला तिच्यासोबत काहीतरी तो गैर करतोय असं वाटायला लागतं, कारण की याच्यामध्ये नंदिनीची काहीच चूक नसते. जे काही नंदिनीच्या बाबतीत घडलेलं असतं त्याला समजत असतं की हे मात्र मुद्दाम नाही घडलेलं, इथे मी स्वतः मध्ये आलो होतो, नंदिनीशी लग्न करण्याचा निर्णय माझा होता, माझ्यावरती निर्णय कोणी थोपला नव्हता, परंतु इकडे काव्याने मात्र तो निर्णय स्वतः निवडला होता असंच त्याला वाटत असतं. आणि आता या सगळ्या गोष्टींचं त्याला खूप टेन्शन येत असतं आणि या सगळ्या गोष्टीमध्ये त्याला कुठेतरी नंदिनीची सुद्धा काळजी वाटू लागलेली असते आणि नंदिनीच्या या सगळ्या गोष्टीबद्दल तो विचार करत असतो. परंतु आता त्याला पोलिसांनी जेव्हा पकडलेलं असतं, नंदिनीने त्याला घरी आणलेलं असतं, घरच्यांपासून लपवलेलं असतं की तो दारू वगैरे पिलाय म्हणून, परंतु आता मात्र आता मात्र सगळ्यात मोठी भयानक गोष्ट झालेली असते ते म्हणजे काव्याने हे सगळं बघितलेलं असतं की नंदिनी जीवाची किती काळजी घेते. आता मात्र काव्याला फार राग येत असतो आणि तिला फार वाईट वाटत असतं. तिच्या हृदयावरती डायरेक्टली एखाद्या धारदार शस्त्राने वार करावे अशा प्रकारे वेदना होत असतात आणि ती हे सगळं जेव्हा बघत असते तेव्हा मात्र तिला सहनच होत नसतं. त्या सहनशक्तीच्या पलीकडे या सगळ्या गोष्टी गेलेल्या असतात. तिला फार वाईट वाटायला लागलेलं असतं. जीवाची इतकी काळजी घेत असते नंदिनी, हे बघून तिला मात्र फार जलस फील होत असतं. नंदिनीने पार त्याला अंघोळ वगैरे घालून या सगळ्या गोष्टी त्याच्या झालेल्या असतात आणि हे बघून मात्र तिला फार वाईट वाटलेलं असतं. आता दुसरा दिवस उजाडतो आणि त्या दिवशी मात्र आता नंदिनी नेहमीप्रमाणे सगळे कामं वगैरे आवरण्यासाठी खाली गेलेली असते. तेव्हा सुद्धा आता काव्या हे सगळं बघत असते आणि काव्या आता जीवाकडे जाते, जीवाशी ती बोलण्याचा प्रयत्न करते आणि जीवाला रात्री काय झालं होतं याबद्दल जेव्हा ती विचारणा करते तेव्हा मात्र जीवा म्हणत असतो की तुला काय करायचंय, आणि तेव्हा मात्र आता त्यांच्या दोघांमध्ये अनबन व्हायला सुरुवात झालेली असते. तेव्हा मात्र काव्या रडत रडतच म्हणत असते, रात्री तुला ताईने अंघोळ वगैरे घातली ना, तू दारू पिऊन कुठे गेला होता? आणि या सगळ्या गोष्टींची विचारणा आता काव्या ही जीवाला करत असते. जीवा, तू असं का वागतोयस? अरे तुझं डोकं भानावरती अरे आहे का? अरे आपल्याकडे निर्णय घ्यायला संधी आहे, आपण निर्णय घेऊ, असं आता ती समजवण्याच्या गोष्टी आता जीवाला करत असते. परंतु जीवा जीवा मात्र ह्या गोष्टी समजून घेण्याच्या मनस्थितीतच नसतो. आता तो पुन्हा साईटवरती कामाला गेलेला असतो. तो जेव्हा कामाला जातो तेव्हा मात्र त्याच्या डोक्यामध्ये सतत ह्याच गोष्टी फिरत असतात. इकडे दुसरीकडे दुसरीकडे मात्र इकडे नंदिनी घरामध्ये सगळ्यांचे मन जपण्याचा विचार करत असते, तर काव्या पूर्ण दिवस फक्त डिवोर्स कसं घेता येईल आणि या बंधनातून कसं मुक्त व्हायचं याबद्दलच विचार करत असते. नंदिनी आणि मानिनी या दोघीही आता खूप चांगल्या पद्धतीने गप्पा मारत असतात. त्या दोघींचं खूप छान जमत देखील असतं. परंतु आता प्रॉब्लेम असतो तो काव्याला. पार्थ मात्र बिचारा काहीही म्हणत नसतो. त्याच्या देखील समोर आता खूप मोठी दुविधा निर्माण झालेली असते. काव्याच्या बाबतीतलं वागणं त्याला अजिबात कळत नसतं, त्याला अजिबात अंदाजही नसतो की नेमकं काय चाललंय ते. त्याला आधी एकदा डाऊट आलेला असतो, परंतु त्याचा डाऊट हा फिक्स झालेला नसतो. त्याच्यामुळे त्याच्याही डोक्यात कुठेतरी आता हे सगळे भ्रम तयार झालेले असतात. आता दुसऱ्या दिवशी होतं असं की पुन्हा रात्र होते आणि जीवा पुन्हा दारू पितो. त्याच्या डोक्यामध्ये त्याच गोष्टी सुरू असतात. त्याला ते सगळं जुनं आठवत असतं. त्याला जुने घडलेल्या सगळ्या गोष्टी आठवतात आणि त्याला जाणीव होते की नाही, त्यावेळेस जे काही घडलं ते फार चुकीचं घडलं. मी नंदिनीसोबत लग्न केलं, याच्यामध्ये नंदिनीचा काही दोष नाही. नंदिनी माझ्यासाठी इतकं काही करते, नंदिनीने इतक्या आत्मीयतेने मला त्या दिवशी वाचवलं, घरच्यांपासून दोन तीन वेळा माझ्या दारू पिण्याच्या गोष्टीपासून सुद्धा वाचवलं, माझी इज्जत कमी होऊ नये, माझा मान सन्मान कमी होऊ नये, या सगळ्या गोष्टींची काळजी नंदिनी घेते. चा विचार आता जीवाच्या मनात येत असतो. जीवा आता नंदिनीच्या बाजूने विचार करू लागलेला असतो. तो म्हणत असतो की याच्यामध्ये बिचाऱ्या नंदिनीची काय चूक, तिने काय पाप केलं होतं. परंतु आता या सगळ्या गोष्टींचा जेव्हा त्याच्या डोक्यात विचार चालू असतो तेव्हाच त्याला काव्याच्या गोष्टी आठवतात आणि मग मग मात्र त्याला आणखीनच राग येतो. काव्या ज्या पद्धतीने त्यावेळेस वागली होती, तिच्या गळ्यातलं मंगळसूत्राला हात लावताच मात्र जीवाचा धरलेला हात त्याला आठवतो आणि त्याला आता फार वेदना होत असतात. काव्याचं वागणं त्याला अजिबात आवडलेलं नसतं. त्यावेळेस तो काव्याला म्हणत असतो, अगं काव्या, आपण हे सगळ्या गोष्टी करूयात, थांबूयात आपण हे सगळं. परंतु नाही नाही त्यावेळेस मात्र काही ऐकण्यात आलेलं नसतं आणि मात्र त्यावेळेस सगळं काही काव्याने निस्तारून टाकलेलं असतं. परंतु त्याला ह्या गोष्टीबाबत अजिबात आयडिया नसते की काव्यावरती त्यावेळेस काय परिस्थिती होती. परंतु तो पूर्णपणे दोषी मानत असतो ते फक्त आणि फक्त काव्याला, आणि काव्याच त्याला दोषी दिसत असते. आता तो काव्याविषयी खूपच जास्त वाईट विचार करत असतो आणि आणखीन दारू पित असतो. दारू पित असतानाच आता तो घरी निघालेला असतो. वाटेत जाताना तो आणखीन दारू पितो आणि दारू पिता पिता रस्त्याच्या बाजूला तो आता खाली पडलेला असतो. तेवढ्यातच तेवढ्यातच पाठीमागून गाडी येत असते, ती म्हणजे नंदिनीच्या वडिलांची. आणि ते जेव्हा बघतात तर तो जीवा असतो. त्यांना पहिल्यांदा दुसरा कोणीतरी वाटतो, परंतु आपलाच जावाई दिसतोय म्हणून ते जरा जवळ जाऊन बघतात तर त्यांना खात्री होते की हा आपलाच जावाई आहे, हा जीवाच आहे. आणि ते जेव्हा त्याला उठवण्याचा प्रयत्न करतात तेव्हा मात्र तो खूप जास्त मद्यधुंद अवस्थेत असतो आणि त्यांना ही अवस्था बघून फार दया येते, त्यांना फार वाईट वाटतं, त्यांना खूप जास्त त्रास होतो की आपल्या पोरीच्या आयुष्यात नेमकं आलंय तरी काय आणि हे आपण काही निर्णय घेताना चुकीचा तर निर्णय नाही ना घेतला. या सगळ्या गोष्टींचा दोष आता ते स्वतः स्वतःला देत असतात आणि त्याच गोष्टीचा त्रास त्यांना होत असतो. परंतु आता इथे एक मोठा ट्विस्ट घडतो, तो म्हणजे आता मात्र नंदिनीच्या वडिलांनी आता जीवाला उठवण्याचा प्रयत्न केलेला असतो, परंतु तो काही त्यांना होऊ देत नसतो किंवा तो काही रिस्पॉन्स करत नसतो. म्हणून नंदिनीने म्हणून नंदिनीच्या वडिलांनी आता फोन केलेला असतो तो नंदिनीला. नंदिनी फोन उचलते. नंदिनीला आता त्यांनी घडलेली सगळी हकीकत सांगितलेली असते. त्यांना फारच वाईट वाटत असतं आणि नंदिनीला सुद्धा फार वाईट वाटत असतं. तिला कधीही अशा गोष्टी आईवडिलांसमोर येऊ नये असंच वाटत असतं, परंतु आता घडलं असतं ते फारच वाईट असतं. त्याच्यामुळे आता तीही काही बोलू शकत नसते. तो असं कधीही करत नाही, जीवा कधीही दारू पित नाही, कोणत्याही प्रकारचं व्यसन त्याला नाही, परंतु त्याने आजच पहिल्यांदा असं काहीतरी केलेलं आहे असं ती सांगत असते आणि आता ती जीवाची बाजू सावरून घेण्याचा प्रयत्न करत असते. आता ही गोष्ट नंदिनीच्या वडिलांच्या लक्षात आलेली असते, म्हणून आता नंदिनी तिच्या वडिलांना म्हणते की नाही, तुम्ही एक काम करा, तुम्ही तिथेच थांबा, मी इकडनं कॅब करून येते. आणि असं म्हणतच आता नंदिनी रात्रीची इतक्या रात्रीची घराबाहेर पडत असते. आता रम्याने हे दृश्य बघितलेलं असतं. रम्या लगेचच वसूला खाली बोलवते आणि वसूला दाखवते की नंदिनी इतक्या भल्या रात्री कुठेतरी बाहेर चालली आहे आणि ती पण गपचूप गपचूप चालली आहे. आता या दोघींनाही हेच हवं असतं, काही ना काहीतरी या गोष्टी भेटल्या तर मात्र त्यांना मनोरंजनाचा भाग होतो हे आपल्याला चांगलंच माहिती आहे. मग वसू आणि रम्यामध्ये आता वेगळाच प्लॅन शिजत असतो की जशी आता नंदिनी घराच्या बाहेरून येईल तेव्हा मात्र सगळ्यांना घरातल्यांना जागं करायचं आणि ही अपरात्री कुणाला भेटायला गेली होती असा जाब विचारायचा. त्यांच्या डोक्यामध्ये भलत्याच गोष्टी चालू असतात. हिचं काहीतरी वेगळं काम आहे का, ही नेमकी गेली कुठं होती, हिचं सगळ्या काही गोष्टी आता त्यांना बाहेर काढायच्या असतात, तेही सगळ्यांच्या समोर, आणि त्याच्यासाठीच त्यांचे हे मूर्ख प्रयत्न चालू असतात. म्हणून ते आता त्यासाठीच तिथे बाहेरच उभे असतात. परंतु आता इकडे नंदिनी मात्र रिक्षामध्ये बसून कुठेतरी लांब गेलीये. नंदिनी आता रिक्षामध्ये बसून आता इकडे जीवा जिथं असतो तिथं आलेली असते. तिला तिथं गेल्यावरती फार जास्त वाईट वाटू लागतं. जीवा ज्या अवस्थेत बसलेला असतो ती अवस्था बघून तर मात्र तिला फारच वाईट वाटतं आणि ती जीवाला उठवण्याचा प्रयत्न करत असते. तिच्याकडे असलेल्या पाण्याच्या बॉटलमधलं पाणी ती बाहेर काढते, ती जीवाच्या चेहऱ्यावरती मारते, ती जीवाच्या चेहऱ्यावरती मारते. मग कुठेतरी जीवाला आता जाग येते आणि जीवा मात्र मग उठून बसतो आणि मग तो इकडे तिकडे बघू लागतो. तर त्याला फक्त आणि फक्त त्याच गोष्टी आठवत असतात, त्याच्यामुळे तो त्याच गोष्टी बरळत असतो. परंतु तो नेमकं काय बरळतोय हे मात्र दोघांच्याही लक्षात येत नसतं. जीवनाचा सत्यानाश झाला, मी जीव मी नंदिनी तुझं जीवन खराब केलं असं तो म्हणत असतो. परंतु नंदिनी म्हणत असते की अरे असं काहीच नाहीये जीवा, तू असा का विचार करतोयस? परंतु जीवा नशेमध्ये सुद्धा फक्त असंच म्हणत असतो की नंदिनी मी तुझं आयुष्य खराब केलंय आणि या सगळ्या गोष्टीमध्ये माझाच हात आहे असं तो जेव्हा बोलत असतो तेव्हा मात्र नंदिनीला याबद्दल काही क्लू लागत नाही की तो काव्याबद्दल काही बोलतोय म्हणून. आता मात्र नंदिनी जेव्हा बघत असते तेव्हा मात्र नंदिनी तेव्हा मात्र नंदिनी त्याला आता उठवते त्याला आता थोडंसं शुद्धीवरती घेऊन येते आणि मग ती पुन्हा आता ॲटोवाल्याला म्हणते की दादा यांना गाडीमध्ये बसू लागा. आणि असं म्हणतच आता नंदिनीच्या वडिलांनी आणि नंदिनीने दोघांनी मिळून आता मात्र जीवाला पुन्हा आता रिक्षामध्ये बसवलेलं असतं. आता हे सगळं करत असताना मात्र फार वाईट वाटत असतं ते म्हणजे फक्त आणि फक्त नंदिनीला, कारण की तिच्या वडिलांसमोर आता जीवाची काहीच इज्जत राहिलेली नसते. ती फार जास्त विचार करत असते, ओव्हरथिंक करत असते ती की तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी त्याला व्यवस्थित घरी घेऊन जाईल आणि त्याने हे जे केलंय ते प्लीज प्लीज आईला सांगू नका. तेव्हा तिचे वडील सुद्धा तिला हो म्हणतात आणि ते तिथून निघून जातात. त्यांना सुद्धा अपराधाची भावना येत असते, मी माझ्या मुलींच्या जीवनात काहीतरी विष पेरलंय असंच त्यांना आता वाटत असतं. ते सुद्धा टेन्शनमध्ये तिथून निघून जातात. तर दुसरीकडे इकडे आता नंदिनी ही रिक्षामध्ये घेऊन आता मात्र जीवाला घरी आलेली असते. तेव्हा फार उशीर झालेला असतो. रम्या आणि वसू दोघीही आता तिथे बेडवरतीच पडलेल्या असतात आणि त्या तिथेच झोपी गेलेल्या असतात. आता मात्र ते वाट बघत असतात. वाट बघता बघता मात्र इतका उशीर झालेला असतो आता की इकडे जीवाला तर घेऊन आलेली असते इकडे जीवाला तर घेऊन आलेली असते नंदिनी, परंतु तिला दिसतं की बेडमध्ये वसू आत्या आणि रम्या बसलेले आहेत. आणि आता मात्र यांनी जर बघितलं जीवाला या अवस्थेत तर मात्र सगळ्या गावभर पिटारा करतील हे तिला आता चांगलं माहिती असतं. म्हणूनच आता मात्र ती जीवाला धीर देत, आधार देत आता मात्र ती तिच्या रूममध्ये घेऊन जाते, त्याला फ्रेश करते आणि मग मात्र आता ती त्याला खूप जास्त काळजी करू लागते, त्याला व्यवस्थित बसवते. हे सगळं आता जीवा बघत असतो. जीवा कुठेतरी आता शुद्धीवरती आलेला असतो, परंतु दारूच्या नशेत असतो. आता मात्र इथे भयानक गोष्ट घडणार आहे. त्याआधी मित्रांनो तुम्ही अजूनही व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर मित्रांनो पहिल्यांदा व्हिडिओला लाईक करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब देखील करा, जेणेकरून तुम्हाला अपकमिंग अपडेट्स वेळेमध्ये मिळत जातील. तर मित्रांनो प्लीज त्याच्यासाठी फक्त पाच सेकंद लागतात, तुम्ही ते करू शकतात, मला खात्री आहे. मित्रांनो आता पुढे नेमकं काय होतं, जेव्हा आता जीवा दारूच्या नशेत असतो, त्याची दारू थोडी थोडी उतरत असते, परंतु आता मात्र कुठेतरी ती बोलण्याची जी स्थिती आहे, जिथे माणूस काही पण बोलू लागतो, त्या स्थितीत आता जीवा आलेला असतो. तर आता जीवा इथे खूप मोठा गौप्यस्फोट करणार असतो. दारूच्या नशेत असलेला जीवा आता काहीही बरळू लागलेला असतो आणि तो आता बऱ्याच काही गोष्टींचा खुलासा नंदिनी समोर करणार असतो. परंतु आता तो ज्या काही गोष्टी सांगत असतो त्या गोष्टी मात्र नंदिनीला समजण्याच्या पलीकडे असतात. जीवा म्हणत असतो, माझ्या जीवनाचा जो सगळ्यात महत्त्वाचा भाग होता तोच मी जगायचा विसरून गेलोय. मी काय जीवन जगत होतो आणि आता काय जीवन जगतोय, मी कसा होतो कसा झालो आणि हे फक्त तिच्यामुळं. आणि आता हे सगळं जे काही बोलत असतो ते मात्र नंदिनीला काही समजत नाही. नंदिनीला जीवाचं काही समजलेलं नसतं. नंदिनीचं सगळं लक्ष हे जीवाच्या तब्येतीवरती असतं, त्याच्यामुळे ती त्याला आता व्यवस्थित फ्रेश वगैरे व्हायला सांगते. तो जेव्हा फ्रेश वगैरे होऊन येतो तेव्हा त्याला मस्त ब्लँकेट वगैरे टाकून ती आता त्याला झोपी लावण्याचा प्रयत्न करत असते. परंतु जीवा जीवा मात्र नंदिनीकडेच बघत असतो. नंदिनी किती आत्मीयतेने आपल्यासाठी सगळं काही करते. तिला असं वाटतं की जीवाने काही जेवण केलंय की नाही, कारण की जीवाने खरंच काही जेवण केलेलं नसतं. तो फक्त दारू पिऊन आलेला असतो आणि त्याच्या व्यतिरिक्त त्याने काहीही खाल्लेलं नसतं. त्याच्यामुळे लगेचच लगेचच नंदिनी त्याच्यासाठी जेवणासाठी वरती घेऊन येते. जेवायचं ताट तिने आता भरून आणलेलं असतं. नंदिनी जीवाला म्हणत असते की जीवा जेवण करून घे तू. तेव्हा मात्र जीवा मात्र जेवायला तयारच नसतो. तो म्हणत असतो की मला जेवण करायचं नाहीये, मला भूकच नाहीये, माझं जीवन ऑलरेडी खराब झालंय असं तो म्हणत असतो. परंतु आता मात्र नंदिनीचं तो काही ऐकत नसतो. तेव्हा नंदिनी स्वतःच्या हाताने त्याला जेवण करू ती स्वतःच्या हाताने त्याला जेवण करू घालत असते. इकडे मात्र काव्या ही टेन्शन मध्ये असते. तीही फक्त जीवाचाच विचार करत असते. मुद्दाम ती आता घराबाहेर येते तेव्हा तिला दिसतं की वसू आत्या आणि रम्या मात्र हे बाहेरच झोपले. तेव्हा मात्र आता या दोघींचं काय चाललंय बाहेर हे बघण्यासाठी ती आलेली असते, परंतु त्या दोघीही बाहेरच पडलेल्या असतात. आता मात्र जेव्हा काव्या तिथून चाललेली असते तेव्हा मात्र कशाचा तरी आवाज होतो आणि आता मात्र वसू आणि रम्या ह्या दोघीही उठतात आणि त्या दोघींचं बोलणं अस आणि आता त्या दोघींचं बोलणं सुरू असतं की नंदिनी ही घराबाहेर गेली होती, मग आता आली की नाही. आता मात्र काव्याला एक गोष्ट समजलेली असते, नंदिनी घराबाहेर गेली होती म्हणजे याचा अर्थ जीवाला आणण्यासाठीच ती गेली असेल असं आता तिला समजतं. मग ती आता त्या दोघांच्या बेडरूमकडे गेलेली असते आणि गुपचूपच आता दरवाजाच्या त्यांचा दरवाजाही ओपन असतो आणि त्या दरवाजाच्या फटीतून आता तिला सगळं काही दिसत असतं. ज्या प्रकारे नंदिनी जीवाला जेवण भरवत असते, जीवा हा नंदिनीकडेच बघत असतो आणि आता तो फक्त नंदिनीकडेच बघायला लागलेला असतो आणि तो आता एका वेगळ्या नजरेने नंदिनीकडे बघतोय असं आता काव्याला वाटू लागतं. काव्याला एक गोष्ट लक्षात येते की नंदिनीने आता मात्र जीवाचं जे काही आहे मन ते पूर्णपणे बदलवायला सुरुवात केली आहे. ती मेहनत करतेय आणि जेणेकरून आता मात्र जीवा तिच्यामध्ये रमेल याच्यासाठी तिचे प्रयत्न सुरू आहे असं आता काव्याला वाटू लागतं. काव्याला ही गोष्ट कळून चुकलेली असते की आता मात्र आपलं काहीही सत्य बदलू शकत नाही आणि जर सत्य बदलवायला गेले तर मात्र मलाकडे दुसरा दुसरा कोणताही पर्याय नाही असं आता तिला वाटू लागलेलं असतं. म्हणूनच म्हणूनच आता मात्र ती खूपच जास्त रडायला लागलेली असते आणि तिला फार दुःख होत असतं. म्हणून ती लगेचच आता तिथून निघून जाते, कारण की ती तिच्या डोळ्यांनी हे दृश्य बघू शकत नसते. तिला फार वाईट वाटत असतं म्हणून आता ती तिथून बाजूला जाते. तर मात्र इकडे नंदिनी आता जीवाला म्हणत असते, जीवा तू वारंवार ह्या सगळ्या गोष्टी करतोय. आणि आता मात्र नंदिनी जीवासमोर रडायला लागते. अक्षरशः ती रडत असते आणि म्हणत असते की जीवा जीवा सांग ना काय केलंय मी, का म्हणून तू मला ही शिक्षा देतोय. आता जीवालाही समजत नसतं की नंदिनी अशी का रडते म्हणून. मग आता मात्र नंदिनी तिच्या मनातलं दुःख जीवासमोर व्यक्त करते. नंदिनी रडायला लागते. नंदिनी रडत असतानाच आता जीवाला ती म्हणू लागते, जीवा मी माझ्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही गोष्टी चुकीच्या केल्या नाही. जेव्हा जेव्हा जी जी सिच्युएशन आली, जे जे संकट आले त्यांचा अगदी दटून सामना केला, परंतु कधीही हार मानली नाही, कधीही तलवार खाली टाकली नाही, परंतु नेहमी मी लढत राहिले. आता मात्र या सगळ्या गोष्टींमध्ये मला असं का वाटतंय की तुला मात्र या लग्नामध्ये जरासाही इंटरेस्ट नाहीये. अरे मलाही माहितीये आपलं लग्न कोणत्या तरी वेगळ्या सिच्युएशन मध्ये झालं, मान्य आहे ना मला, परंतु म्हणून आता काय त्या सगळ्या गोष्टी लावूनच धरायच्या का? आपण आपल्या आयुष्यात पुढे जायला नको? असं आता ती नंदिनी सगळ्या गोष्टी त्याला समजावून सांगत असते. मला माहिती आहे जीवा, तुझ्यासोबत जे काही झालंय ते नको व्हायला होतं आणि माझ्याही सोबत जे झालं तेही नको व्हायला होतं, परंतु आता जे झालंय ते झालंय, आता आपण ते बदलू तर शकत नाही, परंतु म्हणून आपल्याला जगायचाच अधिकार नाही किंवा आपल्याला पुढे जायचा अधिकार नाही असं होत नाही. हे बघ, जीवनामध्ये किती कटू असलं तरी एक सत्य मी तुला सांगते, जीवनामध्ये एक खूप अनोखं सत्य आहे, ते म्हणजे खूप गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागतं आणि त्या दुःखांचा सामना करून आपल्यावरती आपल्याला त्यावरती मात करावी लागते आणि मग आपल्या आयुष्यात पुढचं पाऊल उचलावं लागतं. त्यासाठी तुझ्याकडे शेवटचा उपाय हाच आहे की तुला पुढचा निर्णय घ्यायचा आहे आणि त्या निर्णयासाठी तुला एकच गोष्ट करायची आहे, ते म्हणजे आता तू पुढे तरी आपल्या नात्याचा विचार करायला लाग. असं नंदिनी आता डायरेक्टली जीवाला म्हणत असते. मी असं म्हणत नाहीये, मी तुझ्यावरती बळजबरी करत नाहीये, मी तुला फक्त एक सल्ला देते, एक चांगली तुझी हितचिंतक म्हणून. तू आता याचा विचार कर आणि तूच ठरव काय करायचं काय नाही ते, असं आता नंदिनीने त्याला सांगितलेलं असतं. त्यालाही कुठेतरी या गोष्टी पटलेल्या असतात. तोही मनात विचार करत असतो की नंदिनीने सांगितलेली गोष्ट काही चुकीची नाहीये आणि त्यालाही या गोष्टीवरती विश्वास असतो आणि तोही आता विचार करू लागतो की नाही, याच्यामध्ये हिचं काही चुकीचं नाहीये, ही बोलते ते बरोबरच बोलतेय, कारण की आयुष्यामध्ये आपण एकाच गोष्टीवरती अडकून नाही राहू शकत. आणि तोही काव्याने निर्णय घेतला होता, त्याच्यामध्ये माझा काहीच दोष नव्हता. मी काव्याला इतकं म्हटलं होतं त्यावेळी, परंतु काव्याने त्यावेळेस ऐकलेलं नव्हतं. जीवाला ती म्हणत असते, एक काम कर ना जीवा, तू माझी एक गोष्ट ऐकशील? हे बघ, आपण आहे ना लग्न झाल्यापासून घरातच आहोत, घराच्या बाहेर कुठे गेलोच नाहीये, चल ना आपण दोघेही शॉपिंगला जाऊ. आता नंदिनीने हे मुद्दाम केलेलं असतं. नंदिनीला असं वाटत असतं की जीवासोबत जेव्हा ती घराबाहेर जाईल, ती बाहेर फिरेल, तेव्हा मात्र तिचं आणि जीवाचं बॉन्डिंग जरा जुळून येईल आणि घरामध्ये सारखं सारखं त्या तोंडावरती तोंड पडतात आणि त्याच्यामुळे मात्र कदाचित त्याला राग येतोय आणि या घरातल्या माणसांमध्ये त्याला बरं वाटत नाहीये असं तिला वाटत असतं. म्हणूनच म्हणूनच आता ती म्हणते की आपण जरा बाहेर जाऊया ना. जीवा या गोष्टीला होकार देतो आणि म्हणतो की ठीक आहे, आपण जाऊयात बाहेर. आणि असं म्हणतच आता मात्र त्याने ठरवलेलं असतं की आता आपण बाहेर जायचं म्हणून. आणि मग ते बाहेर गेलेले असतात आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा ते बाहेर जातात तेव्हा ते भरपूर सारी शॉपिंग करू लागतात. आता हे सगळं दृश्य बघितलेलं असतं ते काव्याने. काव्यालाही आता फार वाईट वाटतं. काव्याही कुठेतरी विचार करू लागते की या दोघांनी त्यांचं आयुष्य जगायला सुरुवात केली आहे आणि आता मात्र माझ्याकडे दुसरा काही पर्याय राहिलेला नाही. आता मला काहीही समजत नाहीये आणि मी तर पार्थसोबत आयुष्य जगू शकत नाही आणि मी पार्थचं आयुष्य सुद्धा धोक्यात घालू शकत नाही. आता मात्र मलाच काहीतरी पाऊल उचलावं लागणार आहे. आता जीवाला सुद्धा मला त्रास द्यायचा नाही किंवा त्याच्या वाटेतला काटा सुद्धा बनून राहायचा नाही आणि पार्थला सुद्धा मला त्रास द्यायचा नाही. ते भयानक विचार आता काव्याच्या डोक्यात येऊ लागतात. असे भयानक विचार आता काव्याच्या मनात येऊ लागतात. तिला फार वाईट वाटत असतं, तिला फार गिल्टी वाटत असतं आणि तिला फार जास्त त्रास होत असतो जीवाचा आणि जीवाचा आणि नंदिनीचं वागणं बघून तिला मात्र फार जास्त त्रास होत असतो. म्हणूनच आता तिने ठरवलेलं असतं जे काही करायचंय ते मात्र आता मलाच करायचंय आणि त्यासाठीच तिने आता पुढलं पाऊल उचलायचं ठरवलेलं असतं. आता मात्र ते भयानक पाऊल नेमकं काय असणार आहे हे आपण बघणारच आहोत, परंतु त्याआधी आता इकडे शॉपिंग मॉलमध्ये काय होतं ते बघूयात. आता मात्र इकडे बघायला मिळतं आपल्याला की जेव्हा नंदिनी आणि जीवा हे दोघेही शॉपिंग मॉलमध्ये गेलेले असतात तेव्हा मात्र ते एकमेकांसाठी कपडे खरेदी करत असतात. तेव्हा नंदिनी ही सगळ्यात आधी जीवासाठी कपडे खरेदी करत असते, त्याच्यासाठी छानसा एक ड्रेस घेते आणि छानसा असा एक शर्ट घेते आणि खूप जास्त आत्मीयतेने आता मात्र त्याच्यासाठी तिने शॉपिंग केलेली असते. आता मात्र जीवा हा फक्त नंदिनीकडे बघतच असतो, त्याच्या तोंडून एक शब्दही निघत नसतो. नंदिनी त्याच्यासाठी अगदी खूप मनापासून सगळ्या गोष्टी करायला लागलेली असते. नंदिनी त्याच्यावरती जसं काय प्रेम आहे तिचं आणि ती फार समजूतदारीने आणि खूप जास्त मॅच्युरिटीने या सगळ्या गोष्टी करत असते. कुठेतरी आता जीवालाही त्या गोष्टी आवडायला लागलेल्या असतात. काव्याने पिछा करत आता मात्र ते शॉपिंग मॉल गाठलेलं असतं. काव्या पाठीमागूनच बघते. आता काव्या जेव्हा घराच्या बाहेर निघालेली असते तेव्हा रम्याने सुद्धा बघितलेलं असतं की काव्या कुठेतरी बाहेर चाललीये आणि तेव्हा रम्याने सुद्धा काव्याचा पाठलाग केलेला असतो. जेव्हा आता काव्या ही शॉपिंग मॉलमध्ये असते तेव्हा ती त्या दोघांना आनंदाने हसताना या सगळ्या गोष्टी करताना ती बघते तेव्हा मात्र तिच्या डोळ्यावरती तिचा विश्वासच बसत नाही. म्हणजे याचा अर्थ जीवा पूर्णपणे नंदिनी सोबत मिक्स झालाय आणि तो आता तिच्या प्रेमात पडलाय असं आता तिला वाटू लागतं आणि ती फार दुःखी होऊन रडत रडतच रिटर्न चाललेली असते. वाटेतच रम्या तिला भेटते आणि म्हणते, काय ग तू इकडे कशी? तेव्हा मात्र आता काव्या डोळे पुसत म्हणत असते की मी चालले घरी आणि असं म्हणतच ती आता घरी चाललेली असते. तेव्हा मात्र रम्या मुद्दामच मुद्दामच आता तिचे कानभरणी करण्यासाठी आता मागे मागे गेलेली असते आणि म्हणत असते की अगं काय चाललंय तुझं, तू इकडे कुठे आली? आता मात्र रम्याला हे माहित नसतं की शॉपिंग मॉलमध्ये नेमकं कोण आलंय, परंतु ही रडते एवढं तर कळालेलं असतं. रम्याला माहित करून घ्यायचं असतं की काव्या नेमकी इथं आली आहे तर आली आहे कोणत्या उद्देशाने, परंतु काव्या काही सांगत नाही आणि ती तिथून निघून जाते. रम्या आता आजूबाजूला बघत असते कुठे पार्थ वगैरे दिसतोय का, कोणी दिसतंय का, परंतु तिच्या नजरेत नंदिनी आणि तिच्या नजरेत नंदिनी आणि जीवा मात्र येत नाही. तेव्हा रम्या सुद्धा विचार करते की चला घरी जाऊन हिच्या मिरचीमध्ये हिच्या आगीमध्ये तेल ओतूया. आणि असं म्हणतच आता रम्या सुद्धा घरी आलेली असते आणि इकडे मात्र ह्या दोघांनी खूप छान प्रकारे शॉपिंग केलेली असते, आईस्क्रीम खाल्लेली असते, ते दोघे बाहेरही फिरलेले असतात आणि दोघेही आनंदात दिवस काटून आता घरी येणार असतात. इकडे मात्र जेव्हा काव्या घरी आलेली असते तेव्हा रम्याही तिच्या पाठीमागे आलेली असते. रम्या लगेचच तिला म्हणत असते की अगं काय ग, तू इतकी टेन्शन मध्ये का बरं आहे, अगं तुला लग्न मान्य नाहीये किंवा तुला काही पटत नाहीये, या गोष्टी तुला त्रास देत आहे का, अगं मग निर्णय घे ना, तू वाट कसली बघतेस, अगं तुझं लग्न असं झालं तसं झालं, अशा बऱ्याचशा गोष्टींचा आता मात्र तिने त्याला तिला टेन्शन दिलेलं असतं आणि बऱ्याचशा गोष्टी आता पार्थबद्दल सुद्धा ती बोललेली असते. तेव्हा मात्र ती तिथून निघून जाते. नंतरून रम्याला सुद्धा लक्षात येतं की आता हिच्याशी बोलण्यात काही मजा नाही, कारण की काव्या ऐकण्याच्या मनस्थितीतच नसते. मग आता काव्या स्वतः एकटीच रडत असते. रडता रडता तिच्या डोक्यात आता भयानक कल्पना आलेली असते स्वतःला संपवून टाकण्याची. हो, बरोबर ऐकलं, स्वतःला संपवून टाकण्याची. काव्या आता ह्या विचारांपर्यंत आलेली असते. आता स्वतःला संपवून टाकण्याच्या विचारांना तिने सुरुवात केलेली असते. तर मित्रांनो, आता मात्र पुढे काव्या नक्की काय करते, ती स्वतःला संपवते की काय किंवा दुसरं काही करते की काय, हे बघणं फारच रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अजूनही व्हिडिओला लाईक केलेलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल, तुमचं मनोगत व्यक्त केलेलं नसेल तर खाली कृपया करून मनोगत व्यक्त करा. तर मित्रांनो, आजच्यासाठी इतकंच. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र. धन्यवाद.